पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळच्या कांदा लिलावात उन्हाळा कांद्याचे एकूण 26 नग तर लाल कांद्याचे एकूण 617 नग इतकी आवक झाली आहे. दरम्यान उन्हाळा कांद्याला कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 2600 तर सरासरी 2250 रुपये भाव मिळालाय. तर लाल कांद्याला कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 2399 तर सरासरी 1900 रुपये बाजारभाव मिळालाय. टोमॅटोची एकूण आवक 6586 कॅरेट झाली होती. कमीत कमी बाजारभाव 50 रुपये, जास्तीत जास्त 421 तर सरासरी 261 रुपये भाव मिळालाय.
1926.
कुठला कांदा आहे?
साखरी.
साखरी का? बरं बरं. हॅलो.
26.
हा.
1926.
1926.
रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.